तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे ओमकार आणि मी तुमचं परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल. पण आज चालू आहे मरीन ड्राईव्हला आणि आम्ही आता सध्या फॅशन स्ट्रीटच्या रोड, फॅशन स्ट्रीट इथे मुंबईमध्ये सगळ्यात स्वस्त असे कपडे भेटतात. तर आता आपण आहे फॅशन स्ट्रीटवर. याला फॅशन स्ट्रीट म्हणतात कारण की इथूनपासून पूर्ण तिथपर्यंत सगळी कपड्याची दुकानं आहेत. आणि तर जे तुम्हाला नवीन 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 ट्रेंडमधले जेवढे कपडे आहेत तेवढे सगळे कपडे तुम्हाला इथे बघायला भेटतात. तर तुम्ही फक्त तुमची जर बार्गेनिंग स्किल जर चांगली असेल तर तुम्हाच्यासाठी एकदम बेस्ट जागा आहे. इथं खूप बार्गेनिंग करायला लागतं. म्हणजे हे सांगताना प्राईस भरपूर उंच प्राईस सांगतात, भरपूर सांगतात, म्हणजे 500 1000 असे प्राईस सांगतात, 1000 1200 कधी कधी 1500 पण सांगतात. पण तुमची बार्गेनिंग स्किलच्या ह्याच्यावर मग तुम्ही ती प्राईस कमी करू शकता. का मागितलं तर मग 200-300मध्ये पण एक टी शर्ट वगैरे देऊन टाकतात ते लोक. म्हणजे जीन्स वगैरे असेल तर मग 500 वगैरेमध्ये मग एवढे कमी येतात. मग शूज वगैरे 400पर्यंत भेटून जातात. तर कपडेच नाहीत तर बॅग पण किंवा मग मोबाईलचे कवर, अजून बाकीच्या पण गोष्टी खूप अशा स्वस्तामध्ये भेटून जातात. तर चालत चालत चर्चगेट स्टेशनच्या इथे सध्या पोचलो. सध्या चर्चगेट स्टेशनच्या बाहेर आपल्याला स्ट्रेट चालत जायचं आहे, पण स्ट्रेट चालून गेलं की आपण मरीन ड्राईव्हला पोचून जाऊ. पोचणारच आहे मरीन ड्राईव्हला. इथे स्ट्रेट समोर गेल्यानंतर एक रस्ता आहे, त्या रस्त्यानं ओलांडल्यावर मरीन ड्राईव्ह. आपला रोड क्रॉस करून जायचं आहे. रोड क्रॉस करून त्या साईडला मरीन ड्राईव्ह आहे. पोचलो आहोत आता मुंबईच्या मरीन ड्राईव्हमध्ये. मला कधी पण आला तरी तुम्हाला इथे गर्दी बघायला भेटेल. लोक म्हणतात काय आहे या मरीन ड्राईव्हला, एक समुद्र आहे, परत काय दगड आहेत, तेवढंच फक्त नाही आहे. मरीन ड्राईव्ह म्हणजे कसं आहे, एक मुंबईच्या मरीन ड्राईव्ह म्हणजे मुंबईच्या लोकांसाठी त्यांच्या प्रश्नाचे उत्तर आहेत. लोक खुश असले तरी मरीन ड्राईव्हला येऊन बसतात, लोक दुःखी असले तरी मरीन ड्राईव्हला येऊन बसतात, लोक आनंदी असले तरी इकडे येऊन बसतात. सगळे लोक येतात, मित्रमैत्रिणी येतात, फॅमिली लोक येतात. तुम्ही कधीतरी ते येऊन बसून बघा, किती असं शांत वाटतंय. या लाटांचा आवाज ऐकत एकदम शांत नुसतं बसू वाटतं. मला आपला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू